तर सगळ्यांना हाय. तर बघा आता 3 वाजलेत. मी तर 2-4 दिवस झालं काय ब्लॉगच बनवले नाही. तर बघा खाली बसले तरी माझं बघा इकडं धुणं राहिलंय धुवायचं, घरात भांडी घासायची राहिल्यात. आणि ह्यांची आज तिसरा दिवस आहे बघा शूटिंगचा. शूटिंग काय यांची संपनाच. आणि आमचा आप्पाच रुसून गेलेत बघ का, पण माझ्यामुळं नाहीत गेलं रुसून. तर म्हणलं व्हिडिओमध्ये आपलं हे करावं, माझ्यामुळं नाहीत गेले रुसून. काहीतरी वेगळंच आप्पा एका इथं गेले बघा. ह्यांचं पैसे होतं, ह्यांनी पण सकाळी चाललेत नेमकं, त्यांची पण शूटिंग इथे चालूच होतं बाहेर. तर मला 1000 रुपये दिलं मोजून त्यांनी, तर मी पण आपले 100-100 रुपयाच्या नोटा मोजल्या, 1000 रुपये होते आप्पांना दिले त्याच्यातलं आणि बाकीचं मी ठेवलं माझ्याजवळ. त्यांनी जी साईडला पैसे काढून ठेवलेलं होतं ते ते किती होतं काय माहिती, मी आत्याला गेल्यानंतर सांगते, विचारते. आत्यांना दिलं तर मोजायला. जास्त पैसे काय मला मोजायचेत नाही, 1000 2000पर्यंतच येतात पैसे मोजायला, जास्त काय येत नाही. माझ्या कामापुरतं मला बाद झालं तेवढंच पैसे, आणि जास्त पैशांचा हिशोब पण नको मला, आणि मी कधी करत पण नाही, एवढंच करते. तर बघा आप्पा सकाळी आलं, ह्यांनी आलं, आंघोळ इथे केली, आंघोळ करून तसंच गेले. ह्यांनी व्हिडिओ घेतला बघा, आप्पांनी शिळ्या भाकरीचं तुकडं इथे दाखवलं बघा. शिळ्या भाकरीचे तुकडे इथे तोडून कढईमध्ये हे केलं. ह्यांच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असं बघा, सकाळी ह्यांनी व्हिडिओ घेतला आणि मी ह्यांच्यावरती रागवले होते त्यांच्या ब्लॉगमध्ये कळणच मी का रुसले होते ती. मी आप्पांवरती रुसले नाही, पण मी सांगते तर म्हणसान आप्पा बोलतात म्हणून पूजा रागाला गेली. तर आप्पा बोलत होतं म्हणून मी रागाला गेली नाही का, तर त्यांचं आणि माझं पण थोडंसं भांडण झाले बघा थोड्याशा गोष्टीवर ना, त्याच्यामुळंच. तर ते पण कळण त्यांच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला, त्याचा काय मी सांगत नाही आता कशामुळे झाली आमच्या दोघांची भांडणं ते. तर होतंच घरात आपले छोटं मोठं भांडणं ते. तर बघा आप्पांनी पैसे ते आमच्या ठेवले कपाटात, मेकअपच्या आरशात ठेवले. मग ह्यांचा मला फोन आला, ह्यांचा फोन येऊन मला म्हणले, पूजा मी पैसे तसंच ठेवले तर आणि पैसे मला खिशात घालायचं ध्यानातच नाही, म्हणून मी मेकअपचा आरसा जे आहे का अख्खाच ओलता पालता गेला अख्खाच, पहिलं नीट करावा. आणि पिऊ झोपली बघा इथंच आता. आणि ही म्हणले मेकअपच्या आरशात ठेवल्यात पैसे. तर बघा ही चाळून बघितलं, ही चाळून बघितलं, खालचं पण बघितलं आणि ह्याच्या वर पण मी दिवाणवर चढून वर चढून आणि पलीकडला पण कपाटात इथे उचकलं. आणि आप्पा आलं, आप्पा घेऊन कवानं गेलं माहीतच नाही का, तर आप्पांना हाय सवय घ्यायची पैसे ते घेतात सांगत नाहीत. तसं तर आत्यांचं तर लय पैसे नेलेत आमच्या. आणि आता बॅग फिक भरून गेलं गेलं, परत माघारी आलं. ह्यांना फोन लावूस तर आप्पा आलं तवर माघारी पैसे ते दिला अगोदर येऊन बॅग घेऊन गेलं आणि परत आलं रिटर्न. परत येऊन परत आणखीन कपडे इथं आप्पांची होती ती एक पिशवी घेतली, ती साड्या ती सगळ्या बाजूला काढल्या, त्यात कपडे भरलं आणि गेलं निघून. कुठं गेलं काय माहिती. म्हणलं अजिबात फोन फिन मला कोणी करायचा नाही. तर मी काय त्यांना बोलली नाही बघा, आत्याच बोलल्या.
मी नाही काय बोलली का नाही आपणला?
मी तर काय बोलली, फक्त तू तू आम्हाला सांगितलं की आपण कपाटातलं पैसे घेतलं. म्हणलं किती? तू म्हणलं 400 रुपये. मग आपा आले तेवढं ताप आलं म्हणलं.
400 रुपये नाही.
मग?
<laughs> 400 नाही, मी 100 रुपये दिले. त्यांचं किती होतं काय माहिती मोजलेलं. तुम्हाला दिलं की आल्या मोजून.
तू 400चं नाव काढलं की म्हणले नाही, 400 रुपये होतं तिथं आपाने घेतलं का काय?
नाही, मी 100 रुपये दिले. ह्यांचं किती होतं काय माहिती, पैसे मोजून ठेवलं होतं. मग ते आप्पांनी खिशात घातलं आणि गेला आप्पा. मग ती मला त्यांचा फोन आला म्हणून मी म्हणलं सागर इथंच होतं. सागरला शूटिंगला जायचं होतं बघा बाहेर, तर सागर काही गेलं नव्हता. म्हणलं त्यातलं मला आणखी 1000 रुपये पाहिजेत. त्या तर आज गुरुवार आहे बघा, आज बाजारला पण आत्या जायचे, त्याच्यामुळे एक्स्ट्रा घेतल्यात. आणि घरात पण लागतात असं नळडी आडीला काय आणायचं म्हणलं तरी. आणि आप्पा पण मागतात इकडून तिकडून पेट्रोलला इथे पैसे, लेकरांना इथे खायला लागतात, त्यांना पण द्यायला इथे. हे नाही कृष्णा, कृष्णा खायला मागतो बघा. कृष्णाचा लय लाड झाला. हाय कृष्णा. तर गेलेत बघा आमचा आप्पा, आता कुठं गेलेत काय माहीत नाही. आणि ह्याच्यात माझी काही चूक पण नाही, तर मला सगळी दोषी ठरवते कमेंटमधनं पण. आणि सकाळी ह्यांनी जी व्हिडिओ घेतलाय ना, आप्पा सांगत होते पहिली केळी ती आणि एक गोष्ट पण आप्पांनी सांगितली बघा. दोन भाऊ भाऊ असतात ते तुकड्यांचं सांगत होतं गोष्ट भावा भावांची.
पण मी नव्हतीच ऐकायला.
त्यांच्या ब्लॉगमध्ये आहे बघा. म्हणले कालवण राहताय शिल्लक, बटर राहत्यात, ती बटर पिवड्याचं नव्हतं का, ती पण दाखवलं, कालवण दाखवलं. ती केळी आहे का एकदम चिकुल झालंय चिकदा, ती घाण झाली केळी, ती पण आप्पांनी दाखवली केळी त्यांना.
खावा म्हणायचं मग तुम्ही नास होतंय तर.
ह्यांनी म्हणलं आप्पा गुरु पण केळी खात नाही एवढी चांगली, गुरु साध्या चांगली मॉडेल खायला मागतात गुरु पण. म्हणतात आता परिस्थिती चांगली झाली म्हणून शेळ तुकडं पण हे करू नये, आधी आपण शेळ तुकडं खाल्लेत म्हणले. ह्यांनी म्हणलं हा खाल्ले तर म्हणून आले. म्हणले सकाळीच पुरीनी बाजारची एक पिशवी भरून दिली तुकडं, 2-4 दिवसाचे तुकडं तेवढे भरलं. आणि प्रियांका ताईंकडनं पण आणलेलं होतं त्याच्यात.
आता कलाकार माणसं आहेत म्हणल्यावर जास्त कमी केल्यावर शिल्लक राहतच आहे तेवढं.
आणि त्याच्यात माझी काही चूक आहे का? ह्यांनी जेव्हा सांगा तसं पण मी रात्री 11 वाजता स्वयंपाक केला, परत 1 वाजता उठली.
नाही त्यात शिल्लक राहतेच की.
ह्यांनी आल्यानंतर ह्यांनी उठवलं जेवायला, ती वाढलं सगळ्यांना 1 वाजता. हाय का नाही आत्या? तुम्ही तर झोपलेलंच होता.
आता कलाकार माणसं चार माणसं घरात आहे ते म्हणल्यावर करणं भागच आहे. जास्त होतं कवा कमी होतं कवा शिल्लक राहतं कवा नाही कवा, तरी आपण शिळपाक लई नासधूस करत नाही, खातो. कोण नाही कोण खातो, तो खाते मी खाते, सारखं चालूच आहे. पण एवढं तेवढं नास होणारच, लय बी हे करून जमत नाही ना.
नाही पण आप्पांना आज काय झालं तर काय माहित, लयच उदाहरणं देत होते आप्पा आज.
आपण अगं आपण आधी ठरवलं असं कुठं तर गावाला जायचं, ते आपलं निमित्त झालं पैशाचं, निमित्त पैशाचं झालं पैसे.
आणि गाडीची चाबी पण बघा असं तिकडून आलं, आत्यांच्या अंगावर चाबी टाकले, धरा ही चाबी तुमची तुम्ही. मला म्हणले त्या पोराला आणायची सोय कर म्हणले, काय तर तू कृष्णा शाळेत गेलता तेव्हा, तर पोराची सोय कर काय तर आणायची म्हणले. तर भाऊजी आलं तर बघा इथं सामा भाऊजी, मग मान त्यांची मान दुखती बघा भाऊजींची इथं जास्त करून चोळायला आलं तर म्हणले आई मान चोळ, तर आत्यांनी मान इथं चोळली बघा भाऊजींची. म्हणले प्रियंका ताईंकडनं काय दाब पडना मानाला.
त्या आज्यात आज्यात दाबत असत्या हाय का नाही आत्या?
ते अंगात अवसान पाहिजे लय कचा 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 चोळायला आणि दाबायला.
हां, तर मग मान चोळून दिली. मग प्रियंका ताईंना पण बोरवलं इथं आणि पनीरची भाजी केली. म्हणलं लय मोठी करायची, त्याच्यामुळे मला जमायची नाही एवढी, शूटिंगला द्यायचं होता. आणि आज पण डबा दिला. तर सोमा भाऊजी गेलेत बघा डबा घेऊन शूटिंगच्या इथं आणि प्रियंका ताई पण गेलेत आता घरी. म्हणलं घरी जाऊन फरशा ती पुसती त्यांना पण. आज गुरुवार आहे बघा आणि पूजा आहे ती मांडायची घरी. आणि कृष्णा पण महाग लागलं, त्याला मी घरात कोंडून ठेवलेला हाय का नाही?
आताच ग बसला, रडत होता. मग जायचं जायचं मला वाढू झाला, अंगावर झटतोय. आज चल कृष्ण ओमाकडं आज तिथे गेला की गप बसत नाही, सारखं भांडणं करतोय.
मारतोय की कशाला. तर आता आमचा आप्पा कुठं गेलं काय माहित नाही बघा.
कुठं नाही गेलं येते फिरून माघारी. गेला असताना जिंतीला, कोपरजला, नाही तर हे बारवाडीला कुठं जात नाही का, हिंडून फिरून येत ते आपाला.
आप्पा ब्लॉग बघतात बर का, आपण ब्लॉग टाकलेले जे आहेत ना ते ब्लॉग बघतात.
आपण नाही, आपाला पहिल्यापासून सवच आहे रुसून फुगून जायचं. सवच लागली, तिथं 10-5 गावतं, तिथं 10-5 गावतं, कपाट होडाकणार, पिशवी होडाकणार, माझे कपडे होडाकणार. ती पहिल्यापासून कुठं कोणा पण 10-5 रुपये गवत्यात गावत.
आत्यांचं जिथं पैसे असतात ना, आमच्या आत्यांचं जिथं ठेवलेलं आहे ती आत्या एकदम दडून पैसे ठेवतात, पण आप्पा तिथं शोधायला जातात.
माझं तर लय पैसे नेले आपण का अंगावचं दात सुद्धा नेलं.
का माहिती का? घरात इथे कोणी नसतं, घरात कोणी नसलं मग कोण ध्यान देते एवढं? त्याच्यामुळं मग आप्पा सगळंच उचकतात, अख्खं घरच उचकतात. आणि सगळ्यांना माहिती आहे आप्पा पैसे घेतात म्हणून अख्ख्यांना.
आणि आपाशिवाय पैसे कोण घेतच नाही, तर कोण नेत बी नाही. माझं तर लय पैसे नेल्यात. ते काय लाडक्या बहिणीचं पैसे भेटलं होतं का, त्यातलं पैसे ठेवलेलं तू कवन गप्प 1300 रुपये गप्प केलेलं माहित नाही.
हा.
घेते ते घेतात, आपण विचारायला लागलं की आपल्याला धमधम करतात, भांडणं करतात आपल्या संग. त्याच्यामुळे ते गेलं पैसे तर मी तर गप्पच बसते, काय कालवा करून उपयोग नाही. आणि असलं सवय नसावं हुडका मुडकी करायची, पैसे घरातलं न्यायचं.
त्यांचं गावाकडनं आलतो का आम्ही, तुम्ही नव्हता इथं. पैसे 2 दिवस त्याच्यावर लोळत होते म्हणून कोणी हात लावलं नाही. ह्या बारक्या लेकरांनी बी नाही, पिऊनी बी नाही, कृष्णाने बी नाही.
पण मी काय म्हणते, लागलं पैसे मागून घ्यावं माणसाने, मागून घेतल्यावर देतं. सकाळ सकाळ मला म्हणलं पेट्रोल पैसे नाही, मग मी बी म्हणलं माझं जवळ नाही. पुन्हा म्हणलं बाई हाय 60-70 रुपये, काय करायचं आहे. परत गेले आणि त्यातलं 70 रुपये होतं ते म्हणलं दहा पेट्रोल पैसे आणि यावचं कृष्णाला सोडून.
माझ्याकडे पण नव्हतं.
मग मागितलं माणूस देतं का नाही, मग असं गपचूप घेतलं
मी त्यांना फोन लावलाच होता, त्यांचा पण मोबाईल चालू नव्हता.
नाही. असं गपचूप पैसे घेतल्या माणसाला राग येतो ना. गपचूप पैसे घेऊन नाही माणसाने, कुणी का घरात कुणी का असाना गपचूप घेऊन नाही, मागून घ्यावा.
तर आप्पा म्हणलं एकदम मला परक्यावानीच करतात हे ते नाही एकदम.
पटकन कशाला नुसतं पैसे घेतलं म्हणून विचारलं मग काय झालं, माणसाला विचारलंच पाहिजे ना घरात पैसे गेल्यावर. आता माझं गेलं तुम्हाला विचारलं
मग तुम्ही नाही म्हणलं त्याचं पैसे तो मी का घेतलं म्हणून, मग त्याचं त्याचं का म्हणले तू, माझा काय हक्क नाही म्हणलं.
मग म्हणलीच तरी का मग काय हा काय मागल्यावर देतो की ते 1000 दे, 500 दे, 200 दे, 300 दे, सारखं पैसे ते देतो या. पेट्रोलला दे, खर्चाला दे, दवाखान्याला दे, खायला दे, सारखं पांडू पैसे देतो.
सारखं चलन सोमाकडून असतं, पांडुकडून असतं, सारखं पोरांकडून पैसे असतात. मी ते देतात मागून घेऊ द्या, पण असं मुकाटे पैसे का घ्यावं? कपाटात ठेवलं कुठं, दिवाणावर ठेवलं कुठं, बारशावर ठेवलं, असं पैसे मुकाटे नाही घ्यावं. आणि घेतलेले पैसे नको विचारायला का तुम्ही पैसे घेतले, कशाला घेतलं?
त्यांचं नेमकं ध्यानातच नव्हतं ते पैसे. आता मी रोज ध्यान करून देते ना त्यांना पैसे त्यांच्या पॅन्टीच्या खिशातलं.
मग नाही घेतलं तर मग म्हणायचं, अरे बाबा ह्या इथं आरशावर पैसे होतं, कपाटात पैसे होतं, मी घेतल्या, हे धरा पैसे ठेवा नीट, असं म्हणायचं असतं.
आप्पा म्हणलं मीच सांगितलं पांडूला फोन करून. त्यांचा तर फोन मला चालता.
ते तुझं ऐकलं असं मग
आप्पा नव्हतं तेव्हा पण घरी.
आता वर ठेवलेले पैसे दिसले असते ना आपल्याला.
हा, त्यांनी कुठं ठेवलं होतं काय माहित, मेकअपच्या आरशावर ठेवलं.
पण म्हणायचं मग ठेवलेले पैसे बाबा हे उघडं का ठेवलं, असं का ठेवलं घराला?
मला म्हणलं पांडूने पैसे ठेवलं का तुझ्यापाशी? म्हणलं हा ठेवले. मग मी 100 रुपये दिले आप्पांना पेट्रोलला.
पण मागितलं देतं माणूस पैसे, मी देते, पोरं देते ते.
म्हणलं जाऊन झोपतो तिकडं ऑफिसला.
नाही, पोरं देतात, पूजा देते, मी देते, पांडू देतो, सोमा देतो. दिले तर पैसे आपल्याला किती पैसे दिले तर कमीच पडतात. सर घरात कोण नसलं हुडकं मुडकं सारखं घरात माणूस काय टचून घरात बसतं का? हे हे बाहेर जातं, इकडं तिकडं जातं, धुणं पाणी करायला जातं, हिंडायला जातं, कुठं बी जातं बाहेर. सारखं घरात बसतं का माणूस? घरात नसलं की सारखं हुडकं मुडकी करतात आणि गवलं कुठं पैसे तर घेऊन जातात.
पण आपल्याला माहिती त्यांना सवय आहे म्हणून.
परत आपण बघायला गेलो आणि पैसे नसलं, विचारायला गेलं की लगेच भांडणं चालू करतात. लगे तुझं माझं तुझं माझं झालं की चाललं पिशवी भरून बसून पोट. पहिले लय जसं लगीन झाले तसं असंच जन्म कडेला आणलाय.
आता कुठं गेलं काय माहिती.
आता तर भांडी कुंडी फोडत नाही, पहिलं तर भांडी फोडायचं. पीठ मीठ फेकून दे, पीठ फेकून दे, मीठ फेकून दे, तेल ओतून दे, पीठ भांडी फोड, दराची द्यायची भांडी बाहेर फेकून हाणायचं, मारायचं, घरात बाहेर काढायचा. मी तर लय कदर काढली आहे. आता तर तेवढं करीत नाही, नुसतं पिशवी भरून निघून जातात. कुठं जातात, जाऊन जाऊन येते 2 दिवसांनी, 4 दिवसांनी सगळ्या येतात बघ माघारी का हो?
हा, आप्पा आमचं आणखीन एकदा गेलो होतो तिकडल्या घरी आम्ही राहिलो होतो का, तेव्हा पण असंच काय तर झालं तुझं माझं. बॅग भरली आणि गेला आप्पा. म्हणलं बारामतीच्या स्टेशनला जाऊन आलो. संध्याकाळी लगेच जाऊन आलं, लगेच कामावर गेलं येऊन.
तसं नाही, आपल्याला आपायचं खोड माहिती ना, आम्ही काय कोणच म्हणावं घेत नाही.
आणि त्यांना पण त्यांचा पण फोन आलता, पैसे दिले का म्हणून. दिलं म्हणले, मी चाललो आता. ह्यांनी तर काहीच म्हणलं नाही.
नाही अरे म्हणा बोलावं तर ते आडू उघडच आपा गात्यात, पोरांना शिवी देते देऊन घेऊन बी. पोरं म्हणते बघा आम्ही देतो घेतो, आमचा बाप आमच्या आम्हालाच बांधता या. त्याच्यावर बोलायच नको, घेतलं तर घ्याय नका. पांडूचं लई बारे पैसे नेलेत कपाटातले, आणि माझं तर काय मापच नाही. 1000 घे, 500 घे, 200 घे, 300 घे, इकडून तिकडून पोरं देतात पैसे, 10-5 रुपये बाजारातलं राहतात ते. मग माकडावून इकडं तिकडं लपून ठेवते, साडी ठेवू, जंपारा ठेवू, कुठं कागदात ठेव, पिशवी ठेवू, ते नेमकं गावतात. कुठं हुडकाय जाऊ दे, कुठं 1000, 500, 200, 300 कुठं होणार ठेवलं की हमखास गावणारच पैसे त्यांच्या बिना बिना कुठं.
आप्पा त्या दिवशी तेव्हा ती कप्पा उचकत होत.
सगळं उलटं पालतं करतात. मी घरात नसलं तिथं इथं चौकट पिशवी उलटं पालतं करतात.
कोणी घरी नसलं नाही कपाट पण सोडत नाही, पलीकडलं कपाट सकट. फक्त तेवढंच माझं गळ्यातलं माझं जे डाग आहेत ना ते नेत नाही, तर आत्यांचं जिथं डाग असते ना तिथलं डाग सगळे नेतात.
माझं तर लय नेलं, पायातलं पांजण नेलं, पायातलं जोडून नेलं, ठेवलेलं बरं का, अंगावचं नाही नेलं. कानातल्या साखळ्या, झुगं, फुलं जेवढं होतं ना तेवढं जवळजवळ 20,000चं माझं कानातलं फुलं आणि साखळ्या होत्या. 2 ग्रामच्या साखळ्या, 2 ग्रामची फुलं.
आत्या आप्पा आपल्याला व्हिडिओ तर बघितला ना, दोघींना शिवाय देते.
बघू दे, मी खरं आहे ते सांग. ना आहे तीच खरं सांगतोय आपण, का खोटं सांगतोय?
तुम्हाला बोलते तर बोलते ना, मला बी बोलते वरनं आणखी.
पण खरं आहे सांगते की मी. मग असं केल्यावर माणूस रागावतं, बोलन का नाही? तर आम्ही काहीच बोललो नाही. फक्त म्हणलं त्याचे पैसे कशाला घेतले एवढंच मी तर बोलली. त्याचे पैसे कशाला घेतलं, घ्यायचे विचारून घ्यायचं, मुकाट्या काय घेतला एवढंच बोलली मी. तेवढं आपण रसून गेलं, कोणच काय म्हणलं नाही.
काय खरं नाही.
एवढंच मीच एवढं बोलली. त्याचं मुकाट्या का पैसे घेतले म्हणलं, विचारून घ्यायचं, मुकाट्या कशाला घेतलं, मागितलं देतच की म्हणून पैसे. मी बी
बरे असू दे, त्यांनी आल्यावर बघू आपण. तर त्यांनी येते बघा संध्याकाळी. तर उद्या ब्लॉग बनवते, ह्यांनी काय म्हणतात काय नाही ते बघू. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये ह्यांना पण घेते आणि आप्पांना पण बोलते आणि ह्यांनी काय तर फोनवर येते. तर बघू आप्पा पण कधी येतात कधी नाही ती.
कुठं जात
तर एक तर गेल्यातले रागव येतं का, आता गेले त्या दुकानला म्हणले असे जी कना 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 गेलेत म्हणले रस्त्यावरनं एकदम फास्ट चालत.
मी आहे तर मागं गेलती, म्हणलं कुठं कोणकडे जाते बघावं. एका एका माणसाच्या आड झालं ते परत दिसलंच नाही. इकडे गेलं इकडे गेलं कोणाचं.
काय माहित कुठं कुठं.
आम्हाला सवय लागली, काय माहिती वाटत नाही. ती हिंडून फिरून जागा माहिती कुठं जात नाही तर. आणि आम्हाला
आता तर बिंदास्त जावा म्हणलं. मी तर काहीच बोलली नाही एक शब्द, आणि ह्याच्यात माझं काही सध्या नाही बरं का.
असं.
नाहीतर भाऊजींनी पण व्हिडिओ टाकलाय आणि सकाळी ह्यांनी पण एक ब्लॉग टाकलाय. ते आप्पा बोलत होते आणि मी रागाने जी बघत होती, म्हणजे पूजा रागाला गेली काय तू, तर मी आप्पांवर अजिबात रागाला गेली नाही का, तर ह्यांच्यावरती रागाला गेली होती. तर ती पण मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगते ह्यांच्यावर का वैतागली होती ती मी. तर चला ब्लॉगला हिंदच करते, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.